अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवार.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा देवगड कट्टा या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे एकोणतीस तारीख आणि आजच्या दिवशी अखंड harinamsaptah सुरुवात होणार आहे आणि तो कट्ट्या गावचा. आणि त्यापूर्वी आपण पाहूया श्रींना वस्त्रपरिधान आणि त्यानंतर दागिने वगैरे, त्याच्यानंतर घट कसा बसवला जातो, त्याच्यानंतर आरतीला सुरुवात होते. आरती झाली की हरिनाम सप्त्याला सुरुवात होते. हरिनामाचा जयघोष गुंजतो आणि हर एक भक्त कट्टा गावचे सर्व महिला मंडळ किंवा ग्रामस्थ हरिनामामध्ये दंग होऊन जातात. आणि हा व्हिडिओ कसा आहे नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. चला जाऊया थेट देवगड कट्टा येथील vitthalrakhumai मंदिर आणि मध्ये मंदिरमध्ये आणि पाहूया कशा प्रकारे ही सुरुवात होते ते. चला,
हे घे बाळू. जाड कर जरा. याच्यात बरोबर आहे बघ, एवढं एवढं लांब म्हणजे कमरेभोवती येऊ बघ.
वर देव बारीक आहे.
ए
नाही, गुंडाळला पाहिजे.
आणि ठेवायचे, अलग अलग ठेवायचे.
हे अशी सोडायला सोडावं लागेल.
दादा, हे लागणार नाही ना आता पांडुरंगाचं?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. जास्त नको घेऊ वरती तिकडे. हे पाठी हे तू राऊंड मारे. त्याला बा- हे बारीक कर, त्याला डबल कर.
पकड. लांब.
पूर्ण घ्यावा लागेल. ते का पसरवून जास्त ठेवायचं काय दादा?
हा हा असा पसरव, असं पसरव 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 पसरव.
असंच राहू दे.
तर मित्रांनो या ठिकाणी अं, विठ्ठल रखुमाईला सजवण्यात येत आहे. बघू शकता आता दागिने घालण्यात येत आहे.
घे वरती बा.
वस्त्र घालून झाले, आता दागिन्यांचं काम चालू आहे. आता रखुमाईचं आता वस्त्र घालण्याचं काम चालू आहे, त्यानंतर अं, दागिने घातले जाते. आता कंटिन्यू राहतो मित्रांनो, कशा प्रकारे सजवलं जातं ते पाहूया आपण.
आता ओढलं होत असतं ठीक आहे.
काय झालं? बांधायला छान बांधायला ठेव बघ.
हे बघ, हे बघ.
हा, नाही जमणार. बरोबर काय ना? पट्ट्याने हे कपडे झाले जास्त.
हा. याचे का हा ते घे. कुठे बांधणार? एक तेवढं जातो डबल आहे का काय नाही.
पहिलावाला घेतला.
हे मी आलो. काय?
तो तो पट्टो बाहेर काढ.
हो.
आशिषच्या ग्रुपवर
सजवताना
सगळ्याकडे बघ तरी. ते म्हणते आहे कमिटी शाप बदलून टाकले वाटता.
आता आपण चान्स आहे. हा
ते म्हणते कमिटी शाप बदलून टाकले ती.
बिटू ते कापूस दिले मला. करूया आपण हे बघ.
तांदूळ तांदूळ लावतो.
खाली असं गोलगोल करूया.
तर मित्रांनो या ठिकाणी आता घट बसवण्याचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
काय जास्त नाही का? इथे इथे. हा गाडी येणार.
आणि तू घाबरायचे ना सगळ्या सगळ्याच्या.
चला आता ही ठेवा जशी आहे तशी ठेवले. फळं पाच फळं.
पंचामृत दही दूध तूप मध साखर घट एवढाच असतो ना.
होय. मग हा उद्या इथे आणि मग याचं उद्या विसर्जन.
गुणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मना शुद्धी स्मृती प्राणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवाराणां.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्र सोंड त्रिनयना राज रामाचा वाचा हे सकला संकटी पावावे देवाई रक्षावे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. योगे अठ्ठावीस शरण वारी उभा वामांगे रखुमाई पुंडरीकाचे भेटे परमादेवा चरणी वाहे भीमा उधळी सदा. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे शिवलता. जय देव जय देव काळा गळा कंठे उलकंठी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी हे असुरवर इंद्रजी भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे शिवलता. वेणुना चंद्रकळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखुमाबाई राई गळा उवाळी चौराचा सर्वाचा वळा. देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे शिवलता. ओवाळू वारंगा कुरवंडायेती चंद्रभागे मागे सोडून विद्या वैष्णव नाथती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा देती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पाहे शिवलता. आषाढी जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा. जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा, ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा. निळावरी कर, निळावरी कर वाटणी पाहे, निळावरी कर, निळावरी कर वाटणी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, देवा धाडी निरोप. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, देवा धाडी निरोप. हरिओम धाडी निरोप, हरिओम धाडी निरोप, धाडी निरोप, हरिओम धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा. जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा, ठेविला माथा, हरिओम ठेविला माथा. निळावरी कर, निळावरी कर देऊनी वाटणी पाहे, निळावरी कर, निळावरी कर देऊनी वाटणी पाहे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, हरिओम गगनी झळकला. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, हरिओम गगनी झळकला, हरिओम गगनी झळकला, हरिओम गगनी झळकला, गगनी झळकला, हरिओम गगनी झळकला. चरणावर बैसो, चरणावर बैसो माझा कैवारी आला.
गरुडावर बैसो गरुडावर बैसो जोडोनिया कर चरणी ठेविल्या माथा हरिओम ठेविल्या माथा. जोडोनिया कर चरणी ठेविल्या माथा हरिओम ठेविल्या माथा हरिओम ठेविल्या माथा हरिओम ठेविल्या माथा हरिओम ठेविल्या माथा. निळावरी कर निळावरी कर ओ निळावरी कर निळावरी कर देव वाटली आहे. विठोबाचे राजा तुझ्या दीपवाली हरिओम तुझ्या दीपवाली. विठोबाचे राजा तुझ्या दीपवाली हरिओम तुझ्या दीपवाली हरिओम तुझ्या दीपवाली हरिओम तुझ्या दीपवाली तुझ्या दीपवाली हरिओम तुझ्या दीपवाली. विष्णुदास नामा भानुदास नामा तुझे भावे रोवारी. विष्णुदास नामा भानुदास नामा तुझे भावे रोवारी. जोडोनिया कर चरणी ठेविला माथा हरिओम ठेविला माथा. जोडोनिया कर चरणी ठेविला माथा हरिओम ठेविला माथा हरिओम ठेविला माता हरिओम ठेविला माता ठेविला माता हरिओम ठेविला माता. निळावरी कर निळावरी कर वाटली आहे. निळावरी कर निळावरी कर वाटली आहे. असो न स्वभावा तुझ्या ठाया हरिओम तुझ्या ठाया. असो न स्वभावा तुझ्या ठाया हरिओम तुझ्या ठाया हरिओम तुझ्या ठाया हरिओम तुझ्या ठाया तुझ्या ठाया हरिओम तुझ्या ठाया. कृपा दृष्टी पाहे दया दृष्टी पाहे माझा पंढरी राया. कृपा दृष्टी पाहे दया दृष्टी पाहे माझा पंढरी राया. जोडोनिया कर चरणी ठेविला माथा हरिओम ठेविला माथा. जोडोनिया कर.
पंढरीनाथ महाराज की.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी, जय जय राम कृष्ण हरी। बोला जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण हरी. जय राम जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय राम कृष्ण हरी. जय राम जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी. जय राम गोवर्धन गिरिधारी. जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय राम जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय राम कृष्ण हरी.
पंढरी दादा कुणी मानवीन वडी देवाचे जाऊन कुणीतरी सांगा. आ देव निचला आसन तरी करावा जागा. ओ देवा भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. आ देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. आ पंढरी दादा कुणी मानवीन वडी देवाचे जाऊन कुणीतरी सांगा. आ देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. आ देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. आ पंढरी दादा कुणी मानवीन वडी देवाचे जाऊन कोणीतरी सांगा.
देव भक्तांचा कैवारी विटेवरी उभा. देव भक्तांचा कैवारी विटेवरी उभा. पंढरी सीतारा कोणी मानवीन वणी देवाचे जाऊन कोणी करिता देवा. देव भक्तांचा कैवारी विटेवरी उभा. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी वीणा घ्या, सुखान विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया.
आणि आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला जाऊया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि नक्की कॉमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा आला आणि हरिनामाचा जयघोष आणि हरिनामाचा उत्साह तो कसा असेल तोही तुम्ही कॉमेंट करून सांगा.